नमस्कार सगळ्यांना, Shaj Collectionच्या या नवीन मंगळसूत्रांच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण 36 इंच आणि 30 इंच असे मिक्स्ड कॉम्बिनेशन असलेले काही मंगळसूत्रांच्या नवीन डिझाईन्स विथ वाटीमध्ये काही वेगळ्या डिझाईन्स घेऊन आलो आहोत. सो 30, 32 आणि 36 असे वेगवेगळे व्हरायटी आणि लेंथ वाईज मंगळसूत्र आहेत, कारण बऱ्याचदा 30 इंचाच्या मंगळसूत्रांची रिक्वायरमेंट असते. ऑर्डर करण्यासाठी व्हॉट्सअपला मेसेज करणं कंपल्सरी आहे. कृपया शक्य असेल तर व्हॉट्सअप मेसेज जास्त करा कॉल करण्यापेक्षा. व्हॉट्सअपला ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला स्क्रीनशॉट घेणं कंपल्सरी आहे. जेव्हा मी कुठलंही प्रॉडक्ट दाखवते तर प्लीज व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला ऑर्डर करण्यासाठी तो स्क्रीनशॉट शेअर करा. ऑनलाईन पेमेंट करावं लागतं, कॅश ऑन डिलिव्हरी आपल्याकडे अवेलेबल नाही आहे. ॲड्रेस आणि पेमेंट पाठवल्यावर आम्ही पार्सल पाठवतो. पार्सलचं ट्रॅकिंग ID किंवा त्याचा फोटोसुद्धा तुम्हाला पाठवला जातो. 4 ते 5 दिवसात पार्सल रिसीव्ह नाही झालं तर एक मेसेज करायचा की पार्सल रिसीव्ह नाही झालंय. मग आम्ही चेक करतो की का अडकलंय किंवा कुठे लेट झालंय. कधी कधी असं होण्याची सुद्धा शक्यता असतात, नाही असं नाही, पण जनरली पार्सल वेळेत बरेचसे जातात. सो आता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया आपण. सगळ्यात पहिलं सुरुवातीला बऱ्याच दिवसांनी स्टॉकिंग झालेलं मंगळसूत्र घेऊन आले आहे मी. हे सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये आपलं मंगळसूत्र खूप होतं. प्राईज आहे 510 रुपये. 34 इंचेसमध्ये असलेलं मंगळसूत्र, अतिशय सुंदर मायक्रो पॉलिशमधलं मंगळसूत्र आहे हे. चेक करू शकता, तुम्हाला बघताना असं वाटेल हे रिअल सोन्याचं मंगळसूत्र आहे की काय, इतकं सुंदर ह्याचं काम आहे. इंच लेंथ ह्याची 34 इंचेसमध्येच येणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त लॉंग नाही आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनशॉट घेणं कंपल्सरी आहे. नेक्स्ट मंगळसूत्राकडे आपण जाऊया. अतिशय सुंदर मायक्रो पॉलिशमधलं मंगळसूत्र, प्राईज असणार आहे 500 रुपये, फ्री शिपिंग. वाटी बघा, त्याला त्याच पॉलिशची लावली आपण, फुलाची वाटी लावली आहे. अतिशय सुंदर मंगळसूत्र आहे, फुल लेंथ मंगळसूत्र, 36 इंच मंगळसूत्र येणार आहे. 500 रुपयाचं मंगळसूत्र आहे, 500. फुल लेंथ मंगळसूत्र येणार, 36 इंच. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनशॉट घेणं कंपल्सरी आहे. आता जरा नाजूक डिझाईन घेऊन आले आहे. नेहमी आपण 4 लाईन 5 लाईन मधली मंगळसूत्र बघतो, आज आपण 2 लाईन मधलं मंगळसूत्र आणलंय आणि इतकं सुंदर. मी त्याला शिंपल्याची बेसिक एकदम ट्रेडिशनल वाटी लावली आहे. त्याच्या वरतीचं बघा, 2 लाईनचं काम आहे ह्याच्यामध्ये. म्हणजे छोटेसे पॅच आहेत, मग दोन्ही साईडने चैन आणि मध्ये काळ्या मण्यांची लाईन आली आहे. 36 इंच मंगळसूत्र असणार आहे हे. प्राइस असणार आहे 420 रुपये, फ्री शिपिंग. 420 फ्री शिपिंगमध्ये जाणार आहे मंगळसूत्र. अतिशय सुंदर क्वालिटी असणार आहे. नेक्स्ट 36 इंचेस 4 लाईनमधलं मंगळसूत्र, मोठ्या वाट्या लावल्यात आपण ह्याला.
चार लाईन मधलं मंगळसूत्र आहे, मध्ये मध्ये सुंदर असे पॅचेस आहेत. पॅचेसची पॉलिश पण बघा अतिशय सुंदर आहे. 36 इंच प्रॉपर लेंथ असणार हे मंगळसूत्र आहे. प्राइस असणार आहे 500 फ्री शिपिंग, 500 रुपये फ्री शिपिंगमध्ये जाणार आहे मंगळसूत्र. ऑर्डर करण्यासाठी व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवणं कंपल्सरी आहे. मी मिक्स्ड कॉम्बिनेशन दाखवते कारण काही मोठी काही छोटी. आता हे किती नाजूक मंगळसूत्र आहे बघा. ह्याची लेंथही फक्त 32 इंचापर्यंतच जाते. साध्या सिंपल आपल्या रेग्युलर वाट्या लावल्यात. मग वरती दोन लाईनमध्ये काळ्या मण्यांची लाईन आहे, चैन आहे, पुन्हा काळे मणी चैन आणि मध्ये मध्ये ना छोटे छोटे गुलाबी आणि हिरव्या रंगाचे असे क्रिस्टल मोती आहेत, हायड्रो मोती म्हणतो आपण ह्यांना. अतिशय सुंदर. प्राइस असणार आहे 320 रुपये फ्री शिपिंग, 320. ह्याची लेंथ 32 इंचच आहे. वाटी बघा, त्याला तसेच मॅचिंग असे इयरिंग्ज येणार. 32 इंचामधलं हे मंगळसूत्र प्राइस असणार आहे 280 रुपये फ्री शिपिंग, 280 फ्री शिपिंग. चंद्रकोराचं पेंडंट आणि त्याला तसेच मॅचिंग असे इयरिंग्स आपण घेऊन आलो आहोत. लाईन पण अतिशय सुंदर आहे बघा, चैनवाली लाईन आहे. आधी तुम्ही पेंडंट आणि कानातलं बघून घ्या. हे असं येणार. ह्याची प्राइस असणार आहे 530 रुपये फ्री शिपिंग. 36 इंच मंगळसूत्र असणार आहे. मध्ये गहूमणी वापरलेत, इथे चैन आहे, पुन्हा तोच सेक्शन वरती आहे. अतिशय सुंदर 36 इंचेस मंगळसूत्र. त्याच पॅटर्नमध्ये थोडासा चेंज आहे. गहूमणीच्या इथे थोडंसं छोटं पाईपचं डिझाईन आहे, पाईपवाल्या मण्यांचं. सूपवाला पेंडंट आपण घेऊन आलो आहोत आणि त्याला तसेच त्याचे मॅचिंग असे इयरिंग्ज आहेत. इथे चार लाईनमध्ये सेक्शन येणार आणि त्याच्यामध्ये पाईपवाले मणी आहेत आणि मध्ये चैनवाला सेक्शन आहे. 36 इंचेस लॉंग mangalsutra, price असणार आहे 520 रुपये फ्री शिपिंग, 520. कानातल्यांसोबत असणार आहे. अतिशय सुंदर डिझाईन्स आहेत या. नेक्स्ट तीन लाईनमध्ये खूप हेवी नाही आणि खूप नाजूक डिझाईन नाहीये. किती सुंदर डिझाईन आहे बघा. हे मध्ये छोटे छोटे रिंग्स असतात असे, इथे पण आहेत. पेंडंट आहे तर त्याला कानातलं सुद्धा येणार. एकच मिनिट, मी व्यवस्थित दाखवते त्याला. हे कानातलं आणि हे पेंडंट आहे याचं.
लाईनही अतिशय सुंदर आहे. 36 इंचेसमध्ये जाणार आहे मंगळसूत्र. प्राइस असणार आहे 450 रुपये फ्री शिपिंग, 450 फ्री शिपिंगमध्ये, 450. आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला दिलेल्या नंबरवर स्क्रीनशॉट शेअर करून ऑर्डर प्लेस करा. ठसठशीत वाटी, वरती 5 लाईन काळे मणी आणि गोल्डन मणी, मग मध्ये चैन आणि नंतर बघा हे क्रॉस पट्टी म्हणजे शंकरपाईसारखं डिझाईन आहे. खूप छान आहे. 550 रुपये फ्री शिपिंगमध्ये जाणार आहे मंगळसूत्र. 550, 550. फुल लेंथ मंगळसूत्र आहे, 36 इंच मंगळसूत्र येणार. 550 रुपये फ्री शिपिंगमध्ये जाणार आहे हे मंगळसूत्र. नेक्स्ट आपण बघतो आहोत वाटीचंच अतिशय सुंदर पेंडंटवाला डिझाईन, त्याला तसंच मॅचिंग असे इयरिंग्स आणि आता त्याला आपण बघा अतिशय सुंदर आणि नेमकी नाजूक लाईन लावली आहे. तीन लाईन मधली मध्ये त्याला चैन असणार आणि बाजूने दोन्ही साईडने त्याला ब्लॅक लाईन्स आहेत. सिंपल डिझाईन आहे, 36 इंच प्रॉपर येणार, ह्याच्यात 36 इंचेसच येतं. प्राइस असणार आहे 380 रुपये फक्त, 380. सो ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. नेक्स्ट अगेन आपण सेम वाटी कंटिन्यू केली आहे वेगवेगळ्या लाईन्सचा कॉम्बिनेशन सोबत. सो वाटी आणि त्याचं इयरिंग्स तर येणारच ह्या पेअरिंगमध्ये. लाईन बघून घ्या, 3 लाईनमध्ये आधी हे गोल्डन आणि काळ्या मण्यांचं कॉम्बिनेशन, मग चैन आणि मग थोडे क्रॉस गोल्डन मणी आहेत आणि मग पुन्हा तेच कंटिन्यू वरती. फुल लेंथ 36 इंच मंगळसूत्र आहे हे. ह्याची प्राइस असणार आहे 430 रुपये फ्री शिपिंग. 4 लाईन मधलं पुढचं मंगळसूत्र आहे, वाटी आणि इयरिंग्स येणार त्याला. बऱ्याच कमी वाट्या असतात ज्यांना इयरिंग्स येतात, त्यामुळे हे जरा छान कॉम्बिनेशन जातं. 4 लाईन मध्ये बघा आधी गोल मणी आहेत, मग वरती पाईपवाला सेक्शन आहे, पुन्हा गोल मणी, पुन्हा पाईपवाला सेक्शन. 36 इंच मंगळसूत्र येणार, 450 रुपये फ्री शिपिंग मध्ये जाणार आहे हे mangalsutra, 450 free shipping. Order करण्यासाठी लवकरात लवकर स्क्रीनशॉट शेअर करा. जेवढ्या लवकर ऑर्डर बुक कराल तेवढं चांगलं, कारण की बऱ्याचदा स्टॉक लगेचच आउट होतो आणि मग ऑप्शन्स द्यावे लागतात. नेक्स्ट अतिशय सुंदर सध्याची ट्रेंडिंग लाईन आहे, हे असे गुच्छांमध्ये लाईन्स येतात बघा. आणि आता तर ह्याच्यामध्ये पेंडंट आधी बघून घ्या, असं थोडंसं राजवाडी स्टाईल पेंडंट आणि त्याला तसंच इयरिंग्स लावलंय आपण.
वरती बघा असे ना मोठे मोठे बेड्स आहेत आणि त्यांना छान असं कुंदनचं काम आहे. त्याच्यावर रेड रेड डॉट आहेत, मध्ये इथे ग्रीन आहेत, मध्ये रेड आहेत. सो लाईन खूप सुंदर दिसणार. हा मधला सेक्शन अतिशय छान उठून दिसतो. वरती पुन्हा असे गुच्छामध्ये चार चार लाईन्स आहेत. सो हे मंगळसूत्र असणार आहे 530 रुपये फ्री शिपिंगमध्ये, विथ इयरिंग्स येणार. फुल लेंथ मंगळसूत्र 36 इंच, थोडं क्रॉस पट्टीमधलं 4 लाईन मधलं मंगळसूत्र. शंकरपाळीचं डिझाईन आपण म्हणतो ह्यांना, पण रेग्युलर बीड्सपेक्षा वेगळी डिझाईन आली आता. सुरुवातीला बघा हे पाईपवालं डिझाईन आहे क्रॉसमध्येच, सरळ करून घेते. हो, वाटी, त्याला तसंच इयरिंग्स येणार. पहिला सेक्शन पाईपचा आहे, नंतर मण्यांचा, पुन्हा पाईप, मग मणी. 36 इंचामधलं मंगळसूत्र 480 रुपये फ्री शिपिंगमध्ये हे मिळणार. 480 free shipping with earring available आहे. आणि अतिशय सुंदर इयरिंग्स आहेत, टॉप सारखे दिसतात हे इयरिंग्स. नेक्स्ट, अतिशय नाजूक आणि सुंदर वाटी आहे. वाटीचं डिझाईन बघून घ्या आधी. त्याच्यावर 3 लाईन मध्ये ही लाईन येणार. लाईनचा सुरुवातीचा सेक्शन काळ्या मणी आणि गोल्डन मण्यांचा आहे, मग चैन आहे आणि पुन्हा तेच पॅटर्न पुढे कंटिन्यू होतंय. प्राइस असणार आहे 370 रुपये फ्री शिपिंग. ह्याच्यात तुम्हाला 30 आणि 36 दोन्ही इंचेस अवेलेबल आहेत. सो तुम्हाला ऑर्डर करताना कुठला हवंय ते सांगणं गरजेचं आहे. 30 आणि 36 इंच दोन्हीमध्ये मिळणारं हे मंगळसूत्र 370 रुपये फ्री शिपिंग. अतिशय फेवरेट पेंडंट आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या व्ह्युअर्सचं. बऱ्याचदा लोकांना हे पेंडंट खूप आवडतं. बघा मोराचं मोठं ठसठशीत पेंडंट आहे. पेंडंटचीच हे हाईट मला वाटतं काहीतरी 2 इंचापर्यंत जाते. त्याला आता आपण 30 इंचाची लाईन लावल्यामुळे मंगळसूत्र ऑलमोस्ट 34 इंचापर्यंत जाते. हे लाईन खूप सिंपल आहे, 3 लाईन मध्ये. वरती बघा छोटं छोटं काम केलं ह्याच्यावर. बाजूला काळ्या आणि गोल्डन मण्यांचं लाईन आणि मध्ये अशी चैन आहे. 34 इंच मंगळसूत्र आहे हे. प्राइस असणार आहे 370 रुपये फ्री शिपिंग. ह्याच्यात जर तुम्हाला 36 इंच हवं असेल तर प्राइस होणार 410 रुपये. 30 इंच 34 इंच 370 आणि 36 इंच हवं असेल, 36 मध्ये पण थोडंसं ते ॲक्च्युली लेंथ वाईजच जाणार, कारण की लाईन 36 असते आणि पेंडंट 2 इंच जाईल तर ते 38-39 पर्यंत जाईल. त्याची प्राइस असणार आहे 410 रुपये.
अगेन हे मंगळसूत्र सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलला 36 इंचामध्ये अवेलेबल होतं. आता आपण याला 30 इंचामध्ये घेऊन आलेलो आहोत. अतिशय सुंदर दिसतं, काळे मणी आणि गोल्डन मण्यांचं ऑल्टरनेटिव्ह कॉम्बिनेशन. त्याला मी वेगळ्या प्रकारची जराशी वाटी लावली, आता मी जेवढ्या दाखवल्या त्यांच्यापेक्षा वेगळी, आणि त्याला तसेच कानातले लावलेत. ही लाईन आणि हे वाटी अतिशय सुंदर कॉम्बिनेशन जाणार आहे. 32 इंचामध्ये तुम्हाला हे मंगळसूत्र अवेलेबल होणार आहे. 32 इंच प्राइस असणार आहे 430 रुपये फ्री शिपिंगमध्ये, 32 इंचेस. ओके, आता हे कॉम्बिनेशन मगाशी पण मी दाखवलं होतं, पण त्याच्यामध्ये आपण शिंपलांची वाटी लावली होती. 36 इंचामध्ये फुल वाटी लावलेली 2 लाईन मंगळसूत्र आहे हे, 2 लाईन. प्राइस असणार आहे 430 रुपये free shipping, 430 free shipping. Okay, next ठीक आहे. 32 इंच मंगळसूत्रामध्ये सिंपल गोल पेंडंट आहे खाली आणि वरती बघा 3 लाईन मधलं मंगळसूत्र आहे. अतिशय छान लाईन आहे. 32 इंचामध्ये अवेलेबल होणार आहे आपल्याला. प्राइस असणार आहे 320 रुपये फ्री शिपिंग, 320 फ्री शिपिंग. आता लास्ट व्हिडिओमध्ये एक शॉर्ट मंगळसूत्र दाखवलं होतं 220चं, तेच मंगळसूत्र पण थोडंसं चेंजेसमध्ये आलंय आपल्याकडे. शॉर्ट मंगळसूत्र 18 इंचच जाणार हे मंगळसूत्र, म्हणजे हे घातलं की हे बघा एवढं येणार. अतिशय सुंदर डिझाईन आहे. वाटी नाजूक लावली आहे कारण की शॉर्ट मंगळसूत्र आहे. त्याच्या वरचा पार्ट बघा, मध्ये चैन आहे आणि साईडने गोल्डन आणि काळ्या मण्यांचं काम आहे. अतिशय सिंपल डिझाईन, 220 रुपये फ्री शिपिंग, 18 इंच मंगळसूत्र. सो आजच्या व्हिडिओमधली मंगळसूत्र तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. जे मंगळसूत्र तुम्हाला आवडेल त्याचा नक्की स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप नंबरला लवकरात लवकर बुकिंग करा, कारण जेवढं लेट बुक करणार मग स्टॉक बऱ्याचदा संपतात किंवा मग ऑप्शन्स द्यावे लागतात, तर तो प्रॉब्लेम नाही यायला पाहिजे. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि असंच आमच्यावर विश्वास ठेवत राहा आणि ऑर्डर करत राहा. Thank you.